मनसेचं पार्थ पवारांविरोधात आंदोलन होतंय आणि पार्थ पवार यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आलेला आहे. मनसे कार्यकर्ते तहसील कार्यालयात सुद्धा घुसलेले आहेत आणि तहसीलदार येवलेंच्या नावाच्या पाटीला काळं फासण्यात आलंय. पुण्यामध्ये आंदोलन पार पडलं. पुण्यामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि पार्थ पवार यांचा प्रतिकात्मक पुतळा हा जाळण्यात आला. मनसे कार्यकर्ते यावेळेला जोरदार घोषणाबाजी करत होते. तहसीलदार कार्यालयामध्ये हे सगळे कार्यकर्ते घुसले आणि तहसीलदार येवलेंच्या नावाच्या पाटीला सुद्धा काळं फासलेलं आहे. पार्थ पवारांविरोधात मनसेचं आंदोलन आज पुण्यामध्ये पार पडलेलं आहे. मनसे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले होते. जोरदार घोषणाबाजी सुद्धा यावेळेला करण्यात आली.
पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्याच्या संदर्भात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आंदोलन सुरू केलंय. खडकमाळ तहसील कार्यालय जे आहे खडकचं हवेलीचं तहसील कार्यालय तिथं, आणि या सगळ्या प्रकरणामध्ये राम बोरकर यांनी सुद्धा काही कागदपत्रांची मागणी केलेली होती. त्यानंतर हे आंदोलन मनसेकडून करण्यात येत आहे. साईनाथ बाबर शहराध्यक्ष आपल्या सोबत आहेत. इथं पुतळाही जाळण्यात आला, त्यांना आपण विचारूया काय तुमच्या आंदोलनाची भूमिका आहे? मूळ
महत्वाचं पुणे शहरातली मुंढव्यातली जी 40 एकर जमीन जी चुकीच्या पद्धतीने लाटलेली आहे त्या संदर्भातलं आजचं हे आंदोलन आहे. या ज्या कंपनीने आंबेडिया एंटरप्राइजेसने जी जमीन घेतली त्यामध्ये आम्ही या LLPचा पेपर सुद्धा आणलेला आहे. त्यामध्ये दिग्विजय पाटील व पार्थ पवार या दोघांची पण नावं आहेत आणि दोघांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे व अजितदादाने राजीनामा दिला पाहिजे. पण अजितदादा अजूनही पुढं त्यांच्या पुत्रप्रेमापोटी ते कुठेही बोलायला तयार नाही, कुठेही मुख्यमंत्री याच्यावर बोलायला तयार नाही. आमची मागणी की अजितदादांनी राजीनामा दिला पाहिजे.